मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी दादा भुसे यांच्या गटाचे चंद्रकांत शेवाळे तर उपसभापतीपदी अरुणा सोनजकर. मालेगावातील ठाकरेंची एकमेव संस्था देखील शिंदे गटाकडे. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते हिरे यांना जोरदार धक्का. भुसे यांनी स्थापन केली सत्ता. मालेगावातील गेल्या 15 दिवसापासून सुरू असलेल्या नाट्यमय घडामोडींवर आज पडदा पडला. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी भुसे गटाचे संचालक चंद्रकांत शेवाळे यांची तर उपसभापतीपदी अरुणा सोनजकर यांची निवड.
एक मिनिट, एक मिनिट. पडलेला आहे. या प्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून, प्राधिकृत अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था चांदवड.
निवड झाली, काय म्हणा?
आज या ठिकाणी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी जी वर्णी लागलेली आहे, याचं संपूर्ण श्रेय जे आहे तर हे आपले जे नेते आहेत आदरणीय दादासाहेब भुसे, शालेय शिक्षण मंत्री, यांच्या आदेशाने माझं नाव या ठिकाणी त्यांनी पुढे केलं आणि त्याला जे काही आमचे सर्व संचालक मंडळ होते त्यांनी एकमुखी या ठिकाणी मान्यता दिली. आणि खरं तर मी ज्या खुर्चीवर विराजमान झालो याचं संपूर्ण जे काही श्रेय असेल हे साहेबांचं आहे. साहेबांच्या आदेशानेच मला आज या पदाचा मान मिळालेला आहे. आज या ठिकाणी आम्ही जे संचालक आहेत ते टोटल 17 आहेत. 17 पैकी या ठिकाणी 14 जे होते तर या ठिकाणी ते हजर होते 14 संचालक. आणि या 14 संचालकांमधून या ठिकाणी सभापतीसाठी फक्त माझा एकट्याचाच फॉर्म या ठिकाणी होता, त्याच्यामुळे दुसरं कोणी या ठिकाणी फॉर्म भरला नाही. म्हणजेच या ठिकाणी संपूर्ण 14 लोक जे होते, 14 संचालक होते, ते माझ्या सोबतीला होते आणि त्या सर्वांचं सहकार्य मला होतं या ठिकाणी, हे सिद्ध होतं. या ठिकाणी जी मार्केट कमिटीची जी वाटचाल राहील ती आमच्या ज्या संचालकांमध्ये जे काही ज्येष्ठ संचालक आहेत की ज्यांचा दुसरा टर्म, तिसरा टर्म जे आहेत, आणि तसेच आमचे एक मित्र याच्या पहिले उपसभापती होते विनोद भाऊ, त्यांचं पण जे या ठिकाणी जे काही अनुभव आहे, तसेच आदरणीय पालक म्हणजे माजी पालकमंत्री दादासाहेब भुसे आणि आताचे शालेय शिक्षण मंत्री जे आहेत आमचे नेते शिवसेनेचे दादासाहेब भुसे यांचे जे काही पद्धतीचे जे काही मार्गदर्शन राहील त्या मार्गदर्शना पद्धतीने आमची जी संचालक मंडळ आहे ती सर्वांना सहकार्याने आणि सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी मार्गक्रम करेल.